जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. परवा मोदी पुण्यात आले आणि त्यांनी त्यांचं भाषण केलं, प्रचारसभा होती. पक्षाने काय केलं काय नाही बऱ्याच गोष्टी ते बोललेत. तसं मी मोदींची भाषणं ऐकत नाही, त्याला माझी स्वतःची कारणं आहेत. पण मी वाचलं बऱ्याच ठिकाणी समाज माध्यमांवर, प्रसारमाध्यमांवरही चर्चा झाली की त्यांच्या एका वक्तव्यामुळे वातावरण तापलं महाराष्ट्राच्या राजकारणाचं. त्यात आमचे बंटी भाऊ म्हणजे मुंब्र्याचे बंटी भाऊ जितेंद्र आव्हाड साहेब त्यांनी सक्रिय सहभाग घेत त्यांची जी टिप्पणी होती मोदींची भटकती आत्मा, या भटकती आत्मा या टिप्पणीला पवार साहेबांशी जोडून त्यांनी स्पष्ट करून टाकलं की मोदींनी ही जी टिप्पणी केलेली आहे भटकती आत्मा म्हणून, ही पवार साहेबांवरच केलेली आहे. माझे जे जोपर्यंत ऐकण्यात आहे, मी ऐकलं की बाबा मोदींनी कोणाचं नाव घेतलेलं नाही आहे भटकती आत्मा म्हणून, तरीसुद्धा यांनी काय केलं की ते अंगावर घेतलं आहे की बाबा हे पवार साहेबांबद्दलच आहे. मुळात जर का आपण हे असा विचार केला की बाबा भटकती आत्मा हे पवार साहेब असू शकतात का, की भटकती आत्मा लोकांना त्रास देते वगैरे वगैरे, कोणी ती जास्त मनावर घ्यायची गोष्ट नव्हती मुळात राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसच्या लोकांनी. कारण की आत्मा ही संकल्पना म्हणजे भटकती रूह वगैरे म्हटलं असतं तर रूह तुम्हाला चालून जाते, रूह म्हणतात ना, कारण की ते स्पिरिट वगैरे रूह वगैरे अशा गोष्टी तुम्हाला चालल्या असत्या. आत्मा ही शुद्ध हिंदू संकल्पना आहे. ज्या देशाला रामायण महाभारताची गरज राहिलेली नाही आहे आता, किंवा आम्ही तुमच्या देवांचे बाप आहोत म्हणणारे पवार साहेब यांचा आत्मा या संकल्पनेशी संबंध तरी काय आहे? त्याच्यामुळे भटकती आत्मा ही गोष्ट मनाला लावून घ्यायचंच भाग नव्हता मुळात. आता इथे दाभोळकरांचं काम होतं, दाभो परत या, कारण की आत्मा वगैरे संकल्पना वापरून समाजामध्ये प्रचाराच्या नावाखाली अंधश्रद्धा पसरवण्याचं काम मोदी करत आहेत असा एक आरोप झाला नाही, मला आश्चर्य वाटतं. विरोधक इतके प्रगल्भ कधीपासून झाले, कमाल आहे. पण जर का असा आक्षेप घेतला असता तर तिकडे वफकली आत्मासुद्धा म्हटलं उद्धव ठाकरेंनी, त्याच्यामुळे त्यांच्यावर सुद्धा आक्षेप घ्यायचं कारण सापडलं असतं. तर आत्मा ही संकल्पना ही अंधश्रद्धेशी निगडीत आहे तथाकथित बुद्धिजीवी पुरोगामी लोकांच्या दृष्टिकोनातून, आणि ही हिंदू संकल्पना आहे. म्हणून कुठल्याही डाव्याने पुरोगाम्याने या संकल्पनेशी स्वतःला जोडणं हेच मुळात हास्यास्पद आहे. हा गमतीचा भाग झाला. पण भटकती आत्मा काय करते, ते लोकांना त्रास देते असे एक संकल्पना आहे, अशी मान्यता आहे की बाबा ते लोकांना त्रास देते, लोकांना छळते, ती भटकत राहते, ती अतृप्त असते. पण पवार साहेबासारखा एक मुसद्दी, एक आपलं भारदस्त राजकारणातला चाणक्य ज्याला म्हटलं जातं असा एक नेता, बारामती राज्याचा ऑलरेडी पंतप्रधान असलेला व्यक्ती, हा भटकती आत्मा कसा असू शकतो? ज्या व्यक्तीची भूमिका करण्यासाठी महान अभिनेते, मग ते सुबोध भावेसारखे लोक असो किंवा प्रसाद ओकसारखे लोक असतो, ही बसलेली आहेत, ही तयार आहेत की बाबा आम्हाला म्हणजे राज कपूर किंवा आपलं जे मोठमोठे अभिनेते आतापर्यंत झाले ते की इरफान खान म्हणू नका किंवा नसरुद्दीन शाह, नाना पाटेकर, देवसाहेब असोत किंवा दिलीप कुमार, अशा मोठमोठ्या अभिनेत्यांच्या श्रेणीत बसणारे हे अभिनेते, मराठी अभिनेते, ज्यांना यांची भूमिका करायची आहे पवारसाहेबांची. आणि त्या पवारसाहेबांची भूमिका करायसाठी सुबोध भावेंनी तर सगळे लिमिट क्रॉस केल्या होत्या मध्यंतरी. त्यांनी तर भाजपाच्या विरोधात मोर्चाच उघडला होता की कंगना राणावतने कशी मराठी अस्मिता दुखावली. पुढे ह्याच लोकांनी सुबोध भावेंच्या विरोधात हर हर महादेवच्या वेळी मोर्चा उघडला, तो भाग वेगळा, तो नंतरचा विषय आहे की हर हर महादेवचे शोज बंद पाडले. म्हणजे काय होतं ना की बघा, मिठाशी जागायचं, मिठाशी इतकी इमानदारी करायची, अभिनय क्षेत्र सोडून राजकारणामध्ये घुसायचं भावेसारख्या लोकांनी, आणि तिथं सुद्धा त्यांच्या हातात काय येतं तर घंटा, तिथे सुद्धा त्यांच्याच चित्रपटांचे शो बंद पाडल्या जात आहेत. बघा, हे खूप चुकीची गोष्ट आहे असं तुम्हाला वाटत नाही का? सुबोध भावेंनी दाखवलेल्या इमानदारीचं फळ काही त्यांना विशेष भेटलं नाही असं आपण इथं म्हणू शकतो. तसं फळ इतर लोकांना सुद्धा काही व्यवस्थित भेटलेलं आहे अशातला भाग नाही, म्हणून काका पुतण्या वाद होऊन पक्षविभाजन झालं, पण तो आजचा आपला विषय नाही. पण पवारांसारख्या एका श्रेष्ठ राजकारण्याला असं अतृप्त म्हणणं योग्य आहे का, हा आपला विषय चालू आहे. पवारसाहेबांनी त्या पाथरवाट नावाच्या कवितेचा आधार घेत, बहुतेक तेच नाव होतं, शीर्षक होतं त्या, अशा कविता मी लक्षात ठेवत नाही, माफ करा जर शीर्षक चुकलं असेल तर. तर त्याच्यामध्ये त्याचा आधार घेत सांगितलं की बाबा त्या कवितेचे ते शब्द आहेत की आम्ही देवांचेही बाप आहोत. हरकत नाही, त्या कवितेचा आधार घेऊन, म्हणजे त्यात पवारसाहेबांची चूक नव्हती, ते कविता आहे ती त्यांनी बोलून दाखवली. कोणाची दुसऱ्याची कविता बोलून दाखवणे हे काही अपराध नाही. हा तो अपराध तेव्हा असू शकतो जेव्हा तुम्ही चितळे आहात. म्हणजे केतकी चितळेने दुसऱ्याची कविता उचलून चिटकवली म्हणून तिला पोलीस कोठडी होऊ शकते भरपूर दिवसांसाठी, महिन्याहून अधिक काळासाठी, तो भाग वेगळा आहे. किंवा अशाच पद्धतीने जर का तुम्ही दुसऱ्याचा आधार घेऊन, भिडे गुरुजींनी एका पुस्तकाचा आधार घेऊन जर का काही वाचून दाखवलं गांधींच्या विरोधात, तर त्यांच्यावर सुद्धा आगपाखड केला जाऊ शकते. पण हे the great Pawar साहेब आहेत, त्यांच्यामुळे पवार साहेबांवर प्रेम करणारी जनता अफाट आहे. छत्री असून पावसात भिजणारा नेता म्हणून ख्याती असलेले पवार साहेब आणि यांच्यावर अफाट प्रेम करणारी ही एवढी मोठी जनता, ज्यांनी त्यांना कित्येक वेळा मुख्यमंत्री बनवलं असतं. आज एक हाती राष्ट्रवादीची सत्ता असती, पण राष्ट्रवादीच्या लोकांना पवार साहेबांना केवळ मुख्यमंत्र्यांपुरतं मर्यादित ठेवायचं नाही आहे. त्यांना पवार साहेबांना दिल्लीला आपल्या देशाचे पंतप्रधान म्हणून बघायचं आहे, दिल्लीला पोचवायचं आहे. हेच कारण आहे की राष्ट्रवादीची लोकं म्हणू नका किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे, उबाठा, उभा ठाकलेले ठाकरे जी सेना आहे त्यांना प्रचारामध्ये एवढा काही इंटरेस्ट नाही आहे, त्यांना सत्ता बनवण्यामध्ये एवढा इंटरेस्ट नाही आहे, कारण की त्यांचं जे अंतिम ध्येय आहे ते पंतप्रधान पदाचं आहे. मुळात पंतप्रधान पद तरी पवारसाहेबांना का भेटावं हा पण एक खरा प्रश्न आहे, कारण की ते ऑलरेडी पंतप्रधान आहेत. जसं मी सांगितलं की ते त्यांच्या बारामती राज्याचे, हे बारामती एक स्वतंत्र राज्य घोषित करायला हरकत नाही. तिथे हृदय असलेले बरेचसे लोक आपल्या अवतीभोवती आपल्याला दिसतात ज्यांची निस्सीम श्रद्धा आहे पवारसाहेबांवर. तर अशा पद्धतीच्या एका तृप्त जीवनामध्ये सर्व काही मिळवलेल्या जाणता राजा म्हणून ज्यांची ख्याती आहे, ज्यांना सर्व जाणता राजा म्हणून ओळखतात, ज्या व्यक्तीने प्रामाणिकपणे त्याचं आयुष्य आतापर्यंत चालवलेलं आहे, इतके प्रामाणिक, इतके प्रामाणिक की एकेकाळी शिवसमर्थ भेटीच्या चाफळ येथील त्या मूर्तीचं उद्घाटन करणारे, नंतर शिवसमर्थांची भेटच कधी झाली नाही अशी गुगली टाकणारे पवारसाहेब, याच्यापेक्षा प्रामाणिकतेचं उदाहरण दुसरं कोणतं असू शकतं? त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे जीवनाच्या पूर्वार्धात जेव्हा तरुण होते पवारसाहेब, खूप हँडसम होते तरुण असताना, आता त्याहीपेक्षा आहेत. तर ते 80 वर्षाचा 85 वर्षाचा हा जो तरुण आहे, जो बेधडकपणे त्या आमच्या त्या कोश्यारींसारखं पायी नाहीत गेले रायगडावर, हां पायी, अरे हट, पालखीत बसून गेले. बघा शान बघा माणसाची, पालखीत बघून रायगडावर जाणारे, बसून रायगडावर जाणारे जे आमचे पवार साहेब आहेत, त्यांनी त्यांच्या जीवनाच्या पूर्वार्धात म्हणजे हँडसम असतानाचा विषय आणि जे आता त्याच्यापेक्षा आहेत, त्यांनी त्यांचे स्वातंत्र्यवीर सावरकरांबद्दल जे शब्द वापरले, स्वातंत्र्यवीर सावरकरांना जी मानवंदना त्यांनी दिली, आज भले तो विषय वेगळा आहे की आज त्यांचं मत सावरकरांबद्दल वेगळं आहे, पण त्यांची प्रामाणिकता बघा की त्यांनी, आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या मनाला ते इतकं जपतात की कार्यकर्त्यांनी पाणी पिऊन पिऊन बेंबीच्या देठापासून अडाणीला विरोध केला, पण पवारसाहेबांनी 2 मिनिटंसुद्धा लावले नाहीत हो अडाणीवर स्तुतीसुमन उधळण्यासाठी. त्यांनी प्रचंड स्तुती केली अडाणीची. म्हणजे सत्याची कास बघा त्या माणसाला किती आहे. कितीही काड्या केल्या, कितीही आग लावली, कितीही त्याच्यात तेल ओतण्याचं काम केलं, तरीसुद्धा माणूस शेवटी आहे ते काय, ते प्रामाणिकच आहे. म्हणून अशा एका तृप्त व्यक्तीला, अशा एका भारदस्त व्यक्तिमत्व असलेल्या एका परिपूर्ण राजकारण्याला अशा पद्धतीने भटकती आत्मा हे विरुद्ध लागूच शकत नाही, हे आपण इथं समजून घेतलं पाहिजे. पवार साहेबांबद्दल काय बोलावं, बोलावं तेवढं कमी आहे. जातीचं राजकारण त्यांनी कधी केलंच नाही, त्यांनी कधी धर्माचं सुद्धा कधीच राजकारण त्यांनी केलं नाही. त्यांनी फक्त हिंदू धर्माबद्दलच नास्तिकता दाखवली, पण इतर धर्मांची त्यांची श्रद्धा बघा तुम्ही, इफ्तार पार्टीला ते रेग्युलर जातात, रेग्युलर इफ्तार पार्टीचे त्यांचे बोर्डसुद्धा असतात. नागिलाजास्तव विठ्ठोबाच्या मंदिरात जाऊन त्यांनी पूजा केली, पण ते तुम्ही ग्राह्य धरू नका. यांच्या संपूर्ण कुटुंबाला एकादशीला चतुर्थीला मटण खूप गोड लागतं. असे एक नास्तिक शिरोमणी असलेले पवारसाहेब आणि इतर संप्रदायांबद्दल, इतर मजहबबद्दल किंवा इतर रिलिजनबद्दल अत्यंतिक आस्था असलेले पवारसाहेब यांच्यापेक्षा मोठा नास्तिक धर्मवादी व्यक्ती दुसरा कोणी असू शकतो का? जातीचं राजकारण तर कधीच नाही. ब्राह्मण या विषयाबद्दल पवारसाहेबांना एवढी आस्था आहे, ब्राह्मणांबद्दल त्यांना एवढी आस्था आहे की संपूर्ण समाज ब्राह्मणांच्या विरोधात आहे, पण कुठलीही कुरघोडी कधीच कशाच प्रकारची कुरघोडी त्यांनी ब्राह्मण समाजाच्या विरोधात कधी केली नाही. आपला लहान भाऊ म्हणूनच त्यांनी ब्राह्मणांकडे बघितलेलं आहे की नाही नाही यांनासुद्धा अधिकार आहे, आपल्या कार्यकर्त्यांच्या वेळोवेळी कानपिचक्या घेतल्या त्यांनी की काही झालं तरी ब्राह्मणांचा आदर झाला पाहिजे. आणि त्यांचा इतका आदर होतो पवारसाहेबांच्या कारकिर्दीत आणि पवारांच्या लोकांमध्ये की एका ब्राह्मण व्यक्तीला, म्हणजे वयोवृद्ध व्यक्तीला एक लहान मुलगी जाऊन कान फडवते पवारसाहेबांवर खालीवर बोललं म्हणून, पण पवारसाहेब त्याच्यावर बडा शब्दसुद्धा बोलत नाही. एवढी निष्ठा आहे त्यांची ब्राह्मणांच्या संदर्भात. एक परिपूर्ण राजकारणी म्हणून जेव्हा आपण पवारसाहेबांकडे बघतो तेव्हा मोदींनी अशी जे पद्धतीची टिप्पणी केली आहे हे खरंच निंदाजनक आहे. पण ती टिप्पणी मनावर घेऊ नका, कारण ते पवारसाहेबांच्या बाबतीत अजिबात असू शकत नाही. कारण की पवारसाहेब काय आहेत, ते श्रेष्ठ आहेत, त्यांच्यासारखं व्यक्तिमत्व कधीही होणार नाही. त्यांच्या कार्यकर्त्यांना विचारा, तो शर्टलेस जो होता सलमान, ज्याने म्हटलं होतं की पवारसाहेब जोपर्यंत सत्तेत येत नाही तोपर्यंत मी शर्ट, तो अजूनही शर्ट घालत नाही, माहिती आहे का तुम्हाला? तो भाग वेगळा की त्याला कुत्र्याने बघितलं नाही त्यानंतर, पण तो मला विश्वास आहे की तो अजूनही नागडाच फिरत असेल. किंबहुना आता तर पुढचं इलेक्शन आलेलं आहे म्हणून त्याने पॅन्टसुद्धा काढली असेल आणि पुढच्या पंचवार्षिकपर्यंत तो चड्डीसुद्धा काढून तो पूर्ण नागडा फिरेल, याचा मला पूर्ण विश्वास आहे. इतकी आस्था आहे पवारांवर लोकांची, त्यांच्या कार्यकर्त्यांची. त्याच्यामुळे अशा पद्धतीच्या टिप्पण्या. हा झाला भटकती आत्माचा विषय. आता एक थोडा गंभीर विषय तुम्हाला सांगतोच, खरोखर गंभीर, आता सारख्या नाही, हे सांगावं लागतं लोकांना. दुर्दैवाची गोष्ट आहे की उपरोधिक बोलत नाही आहे, खरं बोलतोय. थोड्या वेळापूर्वी मी चित्रा वाघ यांची एक मुलाखत बघितली, ज्यामध्ये त्यांनी एका व्यक्तीला जे आदित्य ठाकरे यांच्या जाहिरातीत आहे शिवसेनेच्या, आणि पब कल्चर वगैरे प्रमोट करायसाठी एका पॉर्न स्टारला यांनी जाहिरातीत घेतलं, अशा पद्धतीचं चित्र दाखवलं. मग मी प्रामाणिकतेने सांगतो की काही लोकं खूप प्रामाणिक प्रयत्न करत आहेत भाजपा सत्तेत यावी याच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने रिसर्च केलेले व्हिडिओज बनवत आहेत, खूप चांगला रिसर्च करून खूप चांगली माहिती मिळवून लोकांपर्यंत काम पोहोचवत आहेत. आपण अशा पद्धतीने या कामावर पाणी फिरणं, मी दुसरा शब्द वापरला असता की कावळ्याच्या अतिथीला कारभाराने त्यांनी हागून भरवला दरबार, अशातला काहीतरी शब्द मी वापरला असता. बघा, उल्लू ॲपमध्ये एक व्यक्ती काम करतो, उल्लू ॲप त्यांनी नाव घेतलं त्याचं, आणि त्याच्यामध्ये तो कमी वयाच्या स्त्रियांसोबत त्याचे शारीरिक संबंध दाखवतात आणि तो व्यक्ती तुम्ही जाहिरातीत घेतला, तो त्याला पॉर्नस्टार म्हणत नाहीत, पहिली गोष्ट लक्षात घ्या. कारण की मला जोपर्यंत मला समजते, आता मी सुद्धा कॉलेजमध्ये होतो, मला सुद्धा या गोष्टींची कल्पना आहे. तर ते पॉर्नस्टारला घेतलं, पॉर्नस्टार ह्या बालिशपणा आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल हे बी ग्रेड सिरियल्स असतात, त्याला बी ग्रेड म्हणतात, तर आपल्याकडे सुद्धा अशी लोकं आहेत, आपल्याकडे सुद्धा अशी राजकारणी आणि अभिनेते सुद्धा आहेत. म्हणजे मिथुन चक्रवर्ती भाजपाशी त्याचे काय संबंध आहेत हे काही वेगळं सांगायला नको, पण मिथुन चक्रवर्तीने सुद्धा अशा बऱ्याचशा बी ग्रेड मूवीजमध्ये काम केलेलं असेल आहे. तुम्हाला जर का हे वाटत असेल तर तुम्ही चिंगारी नावाचा चित्रपट बघू शकता मिथुन चक्रवर्तीचा सुष्मिता सेनसोबत. त्याच्यामुळे ह्या चित्रपटामध्ये काम केलेला किंवा त्या सिरियलमध्ये काम केलेला ह्या व्यक्ती, आणि मग त्यांनी ते जे पत्रकार परिषद घेतली त्याच्या खालच्या तुम्ही कमेंट बघावं. लोकं विचारतात संजय राठोडचं काय झालं, किरीट सोमय्याबद्दल तुमचं काय मत आहे, म्हणजे हात दाखवून अवलक्षण, चिखलात दगड मारून स्वतःच्या अंगावर चिखल उडून घेणे, अशा अशा गोष्टींची ह्या स्टंटची आवश्यकता नाही. तुम्ही असं करून भाजपा प्रेमींच्या आस्थेवर, निष्ठेवर, त्यांच्या कार्यावर तुम्ही ओकारी करत आहात तुम्ही अशा पद्धतीने, तर हे योग्य नाही आहे. अशा पद्धतीची स्टंटबाजीची आवश्यकता नाही. काहीतरी मुद्दे, धोरणात्मक गोष्टींवर भाष्य झालं पाहिजे. किंवा जर तुम्हाला असं थोडाफार काही टोमणा वगैरे मारायचा तर तो मोदींच्या स्टाईलमध्ये जसं या पद्धतीनं मारलेलं तसं, किंवा उपरोधिक तुम्ही बोलू शकता, पण अशा पद्धतीनं हे बालिश चाळे आहेत. असं करून तुम्ही उगाच भाजपाची प्रतिमा समाजाच्या मनातून खराब करू नका, अशी माझी इच्छा आहे सध्या तरी. पुढे चालून आम्ही आहेच आमचे चाबूक घेऊन भाजपावर फटके मारायला, पण सध्या तरी ही ती वेळ नाही. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.